देहदान अवयवदान संकल्प निमित्त सत्कार व सन्मान सोहळा पार पडला. देहदान आणि अवयवदान संकल्प हे जगातील सर्वश्रेष्ठ मौल्यवान धाडसी संकल्प असून याकरिता जाणीव जागृती काळाची गरज आहे, असे मनोगत वसंतदादा पाटील शासकीय रुग्णालयाचे जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर विक्रमसिंह कदम यांनी व्यक्त केले. शल्यचिकित्सक यांच्या दालनात आयोजित देहदान व अवयवदान संकल्प केलेल्या निवृत्त सरकारी कर्मचारी अधिकारी सन्मान व सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर कदम होते. यावेळी संकल्प केलेले श्रीरंग पाटील, PN Kale, Prabhakar Diwan, Chandrakant Apte, Tanaji Shingte यांचा जिल्हा शल्य चिकित्सक यांच्या हस्ते सन्मान व सत्कार करण्यात आला. यावेळी देहदान आणि अवयवदानाचा संकल्प केलेल्या निवृत्त अधिकाऱ्यांनी भावपूर्ण हृदयस्पर्शी मनोगत व्यक्त केले. यावेळी डॉक्टर विभीषण सारंगकर, RMO Shrimati doctor Patil उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व संयोजन डॉक्टर अविनाश शिंदे यांनी केले. आभार डॉक्टर माणिकराव सूर्यवंशी यांनी मानले.
तयार झाला आणि हा धाडसी निर्णय घेतला, समाजाला दिशादर्शक निर्णय घेतला. याबद्दल मी तुमचं पुन्हा एकदा माझ्या आरोग्य विभागाच्या वतीनं, माझ्या कार्यालयाच्या वतीनं आणि जिल्ह्यातील सर्व आरोग्य संस्थेच्या वतीनं मी खूप खूप आपला आभारी आहे आणि आपला ऋणी आहे. या कार्यक्रमासाठी आमचे मार्गदर्शक, छडी घेऊन असणारे मार्गदर्शक आमचे शाहीन शेख साहेब या ठिकाणी उपस्थित राहिले. त्यांचंही मी खरंच मनापासून आभार आहे. त्यांचंही मार्गदर्शन इथं आम्हाला नेहमी भेटतं. आणि याबरोबर सॅलरीचे संचालक बिराजदार साहेब आमचे मित्र या ठिकाणी उपस्थित आहे, मी त्यांचंही या ठिकाणी स्वागत करतो. या ठिकाणी माझ्याबरोबर उपस्थित आमचे अतिरिक्त जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर सारंगकर सर आहेत, निवासी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर छाया पाटील मॅडम आहेत आणि त्याचबरोबर ह्या सगळ्यांचा मेळ घालणारे आमचे हर हुन्नरी, जिथं सांगेल तिथं पोहोचणारे आणि कायम कुठल्या याला नाही न म्हणणारे अविनाश शिंदे. आपण प्रत्येक वेळी शाहीनभाई तुम्हाला मी सांगतो, ज्या ज्यावेळी देहदानाची अडचण आली, मिरज मेडिकलला ध्येय होता जात नव्हता, काही टेक्निकल प्रॉब्लेम होते, अशा प्रत्येक ठिकाणी अविनाश शिंदे स्वतः उभा होता, त्या ठिकाणी पोहोचला. अवयवदानाचा कुठलाही कार्यक्रम असू दे, मग तो शासकीय असू दे, निमशासकीय असू दे, कुठं एखाद्या हॉस्पिटलमध्ये ब्रेन डेड होऊ दे, त्या ठिकाणी आमचे अविनाश शिंदे तिथं पोहोचतात, प्रामाणिकपणे काम करतात. असे चांगले कर्मचारी आमच्याकडे मिळाल्यामुळे आम्हाला फार चांगलं असं वाटतंय आणि त्याचा आम्हाला लाभ होतोय. त्याचबरोबर माझा सगळा स्टाफ असेल, डॉक्टर प्रमोद चौधरी आहेत, डॉक्टर परशुराम आहेत, बाबर साहेब आहेत, डॉक्टर आलासकर आहे, डॉक्टर केदार आहेत, हे सगळी आमची टीम, ही DICची सगळी टीम या कार्यक्रमात उपस्थित आहे. या निमित्तानं मी अजून एक छोटा कार्यक्रम घेतोय की मला अभिमान वाटावा असं काम साहेब आमच्या राष्ट्रीय बाल स्वास्थ्य अभियानचं आमचं काम आहे. आपण मागच्या वर्षात कितीतरी लोकांच्या मुलांच्या हृदयाच्या शस्त्रक्रिया पार पाडल्या. अजून सुद्धा आम्ही यामध्ये कुठं कमी पडत नाही. जर एखादा गरजू असेल तर त्याला हृदय शस्त्रक्रियेसाठी तत्परतेनं मदत करणारी आमची टीम आहे. मग आम्ही कुठलाही टेक्निकल अडथळा न आणता त्याला कशी मदत करता येईल अशा पद्धतीनं आम्ही हृदयाच्या आमच्या लहान मुलांना मदत करतोय. आज सुद्धा एक मुलगा आलाय हृदयाचा, ज्याला आपण ऋषिकार हॉस्पिटलमध्ये त्याला त्याचं डिव्हाइस हृदयाचं ऑपरेशन आहे ते आपण सगळं मोफत करून ते घेतोय. तेही पत्र आपण आज त्याला.